पूर्ण ताकदीने हुंडा विरोधात मोहीम आपल्याला सगळ्यांना मिळून चालवायची आहे. आता आपण लग्नाला जेव्हा आमंत्रण येईल ना, तेव्हाच आपण विचारायचं हुंडा किती दिला, असंच विचार डायरेक्ट. तो उत्साहाच्या भरात सांगेल, पण त्या लग्नाला जायचं नाही आजपासून. तुम्ही ठरवून घ्या, जो हुंडा घेईल किंवा देईल अशा कुठल्याही लग्नाला जायचं नाही. रुखवत जे दाखवतात ना, तिथे गाडी बिडी दिसली तर विचारायचं गाडीचे पैसे कोणी दिले. कारण का हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अनेक वेळा मतदारसंघात गेलं की बाहेर एवढी मोठी गाडी, त्याला हार बीर लावून ठेवलेलं असतं. ते काय नाही नाही आम्ही असंच दिलं, असंच दिलेलं नसतं ते. हे आपण आता जी घटना पुण्यात झाली त्या म्हणजे दुर्दैव ज्या कुटुंबाचे, हगवणे कुटुंबाचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध. आता जी कुटुंब सुशिक्षित आहे, शिकलेलं आहे, त्यांच्या मुली सुना लेकी सगळ्या शिकलेल्या आहेत, अशा घरामध्ये तुम्ही जर दरवेळीच मुलगी माहेरी गेल्यावर म्हणला की आता तू आलीस तर काय घेऊन येणार, आता गाडी घेऊन ये, काय नाही तर मला शक धक्काच बसला, सांगितलं तो दीड लाख रुपयाचा मोबाईल घेऊन ये. तुला मोबाईलवर बोलायचं, तू हिमतीने नाही येणार, सासऱ्याला कशाला सांगतोय मोबाईल पाहिजे. म्हणजे ह्याच्या विरोधात आणि आपण आपल्या सगळ्या मुलींना नाही म्हणायला शिकवलं पाहिजे. आम्ही हुंडा देणार नाही, मुलगा किती चांगला असू दे, जो मुलगा हुंडा मागतो तो मुलगा चांगला नाही.